नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? तर मंडळी, आपल्या येत्या नवीन वर्षातच म्हणजे 2025 या वर्षी 5 जानेवारी 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता प्रबोधनकार ठाकरे हॉल, नाट्यगृह बोरिवली या ठिकाणी आपल्याला एक नमन कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. आणि मनोरंजनाचा बादशाह, अभंगाचा बादशाह, सप्तसुरांचा बादशाह अशी त्यांची ओळख आहे, असे शाहीर समीरदादा तटकरे, शाहीर संकेतदादा गोपाळ ही कोकणची फेवरेट जोडी एकाच रंगमंचावरती पाहायला सर्वांना मिळणार आहे आणि धुमाकूळ घालणार यात काही शंका नाही. आणि हेच नमन मागच्या वर्षी मुंबई रंगमंचावरती धुमाकूळ घालत होतं आणि ह्या वर्षी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे, तेही नाट्यगृहामध्ये. आणि या नाट्यगृहाचे तिकीट्स मी खालील या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपलं आसन आजच बुक करा, कारण लिमिटेड सीट्स अवेलेबल आहेत. कारण ही जोडी म्हटलं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हाऊसफुलच्या मार्गावर शो जाणारच, यात काही शंकाच नाही. तर म्हणूनच हा कार्यक्रम आपल्याला पाहायला नक्की यायचा आहे. 5 जानेवारी 2025 रोजी ही डेट फिक्स करून ठेवा. आणि ही एक अविस्मरणीय अशी तारीख आहे, कारण हा शो तिथे लास्ट होणार आहे म्हणजे त्या नाट्यगृहामध्ये. त्यानंतर जसं दामोदर हॉल आपला पुनर्वसनासाठी गेला होता, तसंच हे सुद्धा हॉलचा पुनर्वसनाचं काम सुरू होणार आहे तिकडे. तर आपला हा कार्यक्रम या वर्षी प्रथमच आहे आणि तिथे त्या रंगमंचावरती हा शेवटचा कार्यक्रम असेल असं मला तरी वाटतंय आणि माझ्या माहितीनुसार. तर आपण सर्व नक्की यायचं आहे हा कार्यक्रम पाहायला. एक अविस्मरणीय असं क्षण असणार आहे त्या कार्यक्रमाचे आणि दमदार कार्यक्रम होणार. सर्वच नवीन रूप आहे, नवीन रंगरेष रूप आहे, सर्वच नवीन आहे. गण गवळण आणि वगनाट्य सुद्धा आहे. तर सर्व नक्की या, कारण मुंबईसारख्या रंगमंचावरती आपल्याला वेळ मिळत नसतो. गावच्या ठिकाणी आपण नमन रात्री सकाळ सकाळपर्यंत करत असतो, पण ह्या ठिकाणी पूर्ण मॅनेजमेंट करून नमन मंडळ आपली उतरत असतात रंगमंचावरती. आणि सर्वांनाच माहिती आहे, वगनाट्य थोडंसं राहतं, गण गवळणाच टाइम जातो आपला, आपल्याला समजत नाही, परत बक्षीस समारंभ वगैरे असतात. पण यावर्षी आपल्याला पुरेपूर सर्वच पाहायला मिळणार आहे. तर आपण सर्व नक्की या. आणि हे तिकीट्स लिमिटेड आहेत, संपायला आलेत, सीट्स अवेलेबल कमी होतील, मग एंड मुमेंटला आपले तिकीट्स मिळू शकणार नाहीत. मग आपण हा क्षणाची आतुरता जी पाहत आहे ती मिळणार नाही आपल्याला. आणि हा क्षण आपल्याला पाहायला रविवार आहे आणि सकाळ सकाळ आपले कोकणकर सर्वच तिथे उपस्थित असणार, यात काही शंका नाही. तर मी सुद्धा येतो, आपण सुद्धा नक्की या आपल्या कोकणची लोककला पाहण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी, आपल्या शाहिरांचा आनंद, शाहिरांच्या मधुर आवाजाचा आनंद. आणि सर्वांनी नक्की या, आम्ही वाट पाहतोय, आपण सर्व नक्की या. धन्यवाद.